नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 14 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आज आवक 115 क्विंटल, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4045 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3919, जास्तीत जास्त दर 4001 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 105 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 9121 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 3724 रुपये क्विंटल, सरसंद्र 4160 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4315 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.